करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. करकंब ग्रामपंचायतच्या अनागोंदी कारभाराबद्दल धाडस सामाजिक संघटना पंढरपूर तालुका युवक अध्यक्ष तथा पत्रकार, त्याचप्रमाणे शिवसेना विभाग प्रमुख विजू नलवडे यांनी पंचायत समिती पंढरपूर, जिल्हा अधिकारी कार्यालय सोलापूर, प्रांत अधिकारी पंढरपूर, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर, तहसीलदार पंढरपूर, गटविकास अधिकारी पंढरपूर यांना निवेदन दिले आहे. निवेदनात म्हटले आहे, करकंब येथील ग्रामपंचायतचे रेकॉर्ड असणाऱ्या उतार्यावरती ग्रामपंचायत करकंब नाव असलेले उतारे या स्वतःच्या स्वार्थासाठी अधिकाऱ्यांनी नागरिकांच्या नावे केले आहेत. सदर प्रकरणाबाबत चौकशी होऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई करून न्यायिक चौकशी करण्याची मागणी केली आहे. अन्यथा कलेक्टर ऑफिस सोलापूर यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार असल्याचे म्हटले आहे. एम के न्यूजने केलेला वार्तालाप.